ही माझी मैत्रीण तृप्ती. आज मी हिच्याकडे गेले होते. हिने मला आणि माझ्या मिस्टरांना घरी जेवायला बोलवलं होतं. अतिशय उत्तम स्वयंपाक करते. <laughs> आणि मग जेवण झाल्यानंतर मिस्टर बाहेर निघून गेले घरी आणि आमचे फोटो वगैरे झाले, कारण आम्ही निघालो होतो आमच्या तिसऱ्या कार्टूनला भेटण्यासाठी, जी उत्तनला असते. <clears throat> तृप्ती भाईंदरमध्ये राहते, माझा भाऊ राईमध्ये राहतो आणि रुखसाना उत्तनमध्ये राहते. मग आम्ही दोघी भाईंदरवरून ऑटो करून तिला भेटण्यासाठी उत्तनला निघालो. ऑटोमध्ये जाताना देखील फोटो, व्हिडिओ हे सगळं चालूच होतं. आठ किलोमीटरवर उत्तन आहे. नाक्यावर पोहोचल्यानंतर मी नाक्याचा असा व्ह्यू घेतला, कारण हाच तो नाका आहे जिथे आम्ही शाळेच्या बससाठी थांबत होतो. जुन्या आठवणी जाग्या झाल्या. त्याच्यानंतर हे आमचं तिसरं कार्टून रुखसाना, हिला घेऊन आम्ही बीचकडे निघालो. ज्या ऑटोमध्ये आलो तो ऑटोवाला आमचा क्लासमेटच होता सुनील. त्याच्यासोबत एक व्हिडिओ फोटो झाला. त्याच्यानंतर हे बीचचं व्ह्यू आहे. तुम्हीच सांगा ह्याला बघून की कुणाचं मन इथे यायला धजावत नसेल. एकतर माहेर आणि त्याच्या माहेरच्या जवळपास हा असा निसर्गरम्य बीच असेल का कोणी ज्याला येऊ वाटत नसेल. आम्ही तिघी भेटलो, खूप साऱ्या गप्पा झाल्या, खूप सारे फोटो काढले. मी बरेच फोटो माझ्या मोबाईलमध्ये साठवून ठेवले, कारण घरी गेल्यानंतर गावाकडे ह्या सगळ्या गोष्टींची आठवण आल्यानंतर ॲटलिस्ट फोटोज तरी बघता येतील म्हणून. हे एक बरं झालं, मोबाईलमुळे फोटो जवळ ठेवता येतात, नाहीतर आधीच्या ह्याच्यामध्ये सगळंच एकाच नजरेत बघावं लागत होतं आणि ते पुन्हा भेटत नव्हतं. कॅप्चर करून ठेवल्यानंतर त्या गोष्टी परत परत बघता येतात. एकमेकीला भेटलो, एकमेकीचे सुखदुःख एकमेकीला सांगितलं. भेटल्यानंतर कसं बालपण पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटतं. सगळ्यांनी एकमेकीची ख्याली खुशाली विचारली. त्याच्यानंतर फोटो वगैरे झाले, व्हिडिओज झाले. हे आमचा नमुना आहे फोटो काढायला तृप्ती. तिला नुसते फोटो काढणे, व्हिडिओ काढणे ह्याच्यामध्येच ती ती जसे पोज सांगेल तसे पोज आम्ही देत होतो. <laughs> म्हणजे आमचा कॅमेरामॅनच आहे तो. आणि फोटो वगैरे काढले, खूप मजा आली. मला मी तर म्हणते तुम्ही एकदा वर्षातून एकदा तरी एकमेकाला भेटत जावं. मैत्र आपले जे जिवलग आहेत त्यांना भेटणं खूप गरजेचं आहे. मन खूप हलकं होतं, पुन्हा बालपण जगल्याचा फील येतो, भूतकाळातल्या आठवणी जाग्या होतात.
ते म्हणतात ना, मैत्री असं पुस्तक आहे की ज्याचे पानं वर्षानुवर्ष फाटत नाहीत, आमच्या मैत्रीसारखी. त्याच्यानंतर आम्ही थोडं चाट वगैरे मागवला, मसाला चाट, चना चाट, जो आमच्या तिघींचा खूप फेवरेट आहे आणि तिथं खूप ख स्पेशल भेटतो, तो आम्ही घेतला. त्याच्यानंतर परत बरेच व्हिडिओ झाले, गप्पा झाल्या. गप्पा तर एवढ्या की त्या संपतच नव्हत्या. किती बोलू किती काय हेच कळत नव्हतं. मग सारे व्हिडिओ वगैरे घेतले, सगळ्या आठवणी मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतल्या आणि हळूहळू संध्याकाळ झाली, मग जायची वेळ आली. मग जायच्या आधी <clears throat> परत एकदा व्हिडिओ झाले. खूप हसी मजाक. बघा ना, दुःखाचा लवलेश देखील कुठे दिसत नाही चेहऱ्यावर, एवढं भारी वाटतं. आणि फोटो काढताना देखील, व्हिडिओ करताना देखील खूप भारी वाटतं. <laughs> त्याच्यानंतर असे आम्ही व्हिडिओ घेतले आणि नंतर जायची वेळ आल्यानंतर आम्ही एकमेकांना एकत्रच निघालो, परंतु टाटा बाय बाय केलं, पुन्हा भेटण्याचं प्रॉमिस करून आम्ही निघालो. परत आम्ही भेटणारच होतो, कारण रुखसानाच्या घरची दावत बाकी होती. <laughs> त्याच्यासाठी त्या दिवशीचा व्ह्यू झाला, त्या दिवशीची भेट झाली आणि मग आम्ही घरी निघालो. हा तिथला बीचवरचा व्ह्यू आहे संध्याकाळचा, तिथल्या चर्चच्या जवळचा. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.